काकी कुठून आलात?
वेंगुर्ल्यावरून.
वेंगुर्ल्यावरून. पहिल्यांदा आलात का वर?
नाही, माहेरच इकडे.
होय ना. नाही, चढाचा भरपूर लागता वर. काकी नाही पोल्ट्रीच सुरू केलेली आहे. होय तेवढे कोंबे घेऊ शकतात. कुठून येणार काकी? काही नाही लात सोनुर्ले सोन. किती रुपये कोंबे?
400 रुपये.
400. बघू शकता भरपूर असे स्टॉक हा. तुम्ही जर आता घोडेमुखच्या जत्रे गेलात तर या ठिकाणी नक्की कोंबे घ्या. कुठून आलात काका?
आम्ही आलो आरवली टाक.
हां.
भरपूर वर्षाची इच्छा होती देवाला जायचं, पहिल्यांदा आलोय.
ना बरोबर. पहिल्यांदाच आलात काय? हां हां बरोबर.
आता ठरवलं की दरवर्षी यायचं दोघांनी मिळून.
नाही, बरेच लोक म्हणजे एकदा आल्यानंतर दरवर्षीच येतात आणि वेळ काढून मुद्दाम तारीख ठरली म्हणजे ही जत्रेची तारीख ठरली की नक्कीच या ठिकाणी भेट देतात आणि बऱ्याच लोकांना नवसाला पावतो देव आणि नवस पूर्ण होतात. त्यामुळे नवसाला पावणाऱ्या या देवाला गर्दीचे उच्चांक हा दरवर्षी वाढत असतो. तुम्ही मुंबईला असता का?
हो, मुंबईला असतो.
बरोबर. नाव कसं?
महेंद्र तांडेल, महेंद्र श्रीकृष्ण तांडेल.
हां, ह्याचं नाव कसं? तुला दमायला झालं की नाही? झालं ना.
तिथं वाटते भीती, खाली कसं जाऊ, खाली कसं जाऊ,
परंतु हां हां पण पण तसं काही वाटणार नाही. खाली गेल्यानंतर काही नाही. म्हणजे इथे तिथे आल्यानंतर असं वाटतं की कसं चढणार, पण आपण दर्शन घेऊन व्यवस्थितपणे येतो.
काय वाटत नाही. काय करणार? येस,
धन्यवाद. Kokancha Raider YouTube channel. Thank you.
कोकणचा रायडर, best of luck.
हां, thank you. हो, thank you. हो हो हो. आपले मित्र आणि ग्रामसेवक भाऊ मुकुंद परब हे भेटले. यांचं माऊली कलादालन हे सावंतवाडीमध्ये CDS आणि सगळेच ना, त्यामध्ये तुम्हाला भेटू शकता.
हो.
सावंतवाडीमध्ये कधी गेलात तर तुम्हाला भेटणार आहेत. तर चला, thank you.
धन्यवाद.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे माझ्या आयुष्यातली सगळ्यात आवडती जत्रा म्हणजे ghodemukh jatra. या ठिकाणी दरवर्षी मी जातो. गेली अनेक वर्ष मी दोन व्हिडिओ करतो. पहिला व्हिडिओ हा देवदर्शनाचा असतो आणि दुसरा व्हिडिओ हा कोंबे कापतात तो व्हिडिओ असतो. तर संपूर्ण व्हिडिओला तुम्ही भरपूर असे लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूज पण चांगले येतात. तर आज आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत करणार आहे. तर चला तर आता थेट जाऊया आपण ghodemukh देवस्थान matond pendur येथे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर कुडाळ मालवण येत असाल तर तुम्ही मुंबई गोवा हायवे आहे NH 66 जो चौपदरीकरण हायवे आहे त्या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला आदिनारायण फॅमिली रेस्टॉरंट आहे, त्याच्या अगदी अपोजिट हा रस्ता गेलेला आहे. इथून आपण थोडंसं शॉर्टकट जाऊ शकतो, कारण या ठिकाणावरून आपण मळगाव बाजारात डायरेक्ट एंट्री करणार आहोत. आणि हा सरळ रस्ता इथून जर ब्रिज खालून गेला तर खालून आपल्याला ब्रिजकडे जायचं आहे आणि हा सरळ रस्ता पत्रादेवी बांदा मार्गे या साईडला जातो. त्यामुळे जर तुम्ही Ghodemukh जत्रेला येत असाल तर समोरून जो आदिनारायण फॅमिली रेस्टॉरंट दिसतं तिथून तुम्ही या आतमध्ये अपोजिट साईडला येऊ शकता. या ठिकाणी वर या डोंगरामध्ये हे ghodemukh देवस्थान आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता आपण लगेचच या ठिकाणी जाणार. या ठिकाणी कोंब्याची जत्रेक मी आता इलेलो असे आणि आता थोड्याच वेळात मी वर जाऊन दर्शन घेणार आहे. तर सकाळी आता 11 वाजले आहेत आणि 11 वाजल्यापासूनच या ठिकाणी गर्दी सुरू झालेली आहे. आणि आता आपण पहिल्यांदा केळी घेणार आहोत. केळी वगैरे घेऊन आपण या ठिकाणी दर्शन घेऊन जातलो. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण त्याच टायमिंगमध्ये पोचलेलो असो आणि गर्दी सुरुवात झालेली आहे गर्दीक. आणि यानंतर आपण जेव्हा खाली येतो त्यावेळी फुल असं गर्दी होणार जाताला. तर या ठिकाणी आपण आता केळी घेणार आहोत. तर दादा कुठचा तू? कुठचा तू?
करतो हा मातोंडचो.
जात आहे गाडी. जात आहे. हा.
तर आपण त्याच्याकडे केळी वगैरे घेऊया आणि थेट दर्शनाक जाऊया. आता आपण वेळ न दवडता पहिल्यांदा वर दर्शनाला जाऊया, कारण नंतर गर्दी ही भरपूर होत असते आणि त्यामुळे आता आपण पहिल्यांदा दर्शनाला जात आहोत. आणि इथून सुरुवात होते वर जायला. या प्रकार इथे जर कोणाला वर जायला जमत नसेल तर या ठिकाणी पण गाऱ्हाणे घातलं जातं. या ठिकाणी बघू शकताय. तो मित्र गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी भेटलेलो, मग बरोबर भेटलेलो. तर पहिल्या वर्षी आम्ही असेच एकदम जात असताना भेटलेलो. तर दिनेश कानडे तेरसे वांबाडीचा मित्र आणि ते घोडेमुखात आम्ही दरवर्षी भेटतो असं म्हणावं. या आता वर जातो, दर्शन घेतो. चढाव लागलेलो, आता दम लागायला सुरुवात झालेलो. अर्धा चढाव करायचा आहे कंप्लीट. साफसफाई खूप चांगली केली आहे, सगळं असं व्यवस्थित केलं आहे, लेवल केलेले आहे, त्यामुळे भाविकांना यायला पण बरं पडतं. या ठिकाणी बघू शकतात आबालवृद्ध सगळे या ठिकाणी या देवाच्या दर्शनासाठी येत असतात. आपले मित्र आणि ग्रामसेवक भाऊ मुकुंद परब हे भेटले. यांचं माऊली कलादालन हे सावंतवाडीमध्ये फ्रेन्सी डेस आणि सगळेच ना, त्यामध्ये तुम्हाला भेटू शकता.
हो.
सावंतवाडीमध्ये कधी गेलात तर तुम्हाला भेटणार आहेत. तर चला, thank you.
धन्यवाद.
खूप असा चढाव आहे या ठिकाणी आणि वरचा हे बघू शकताय तुम्ही, वरती गर्दी बघू शकताय या ठिकाणी. चढाव या ठिकाणी आहे आणि थोडंसं इथे पाऊस हल्लीच लागून गेल्यामुळे थोडीशी माती सरकते, मात्र भाविकांनी ची गर्दी या ठिकाणी आहेत, भरपूर अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते.
होय होय, दरवर्षी जातो.
आणि वर जातात दरवर्षी. हां हां,
दरवर्षी जातो आणि असे मध्ये कधी कधी जातो.
तुम्ही?
पहिलाच बघितलं, दर्शन घेतला, देव पावलो.
हां, होय ना.
कुठून आलात काका?
केरवाडी, शिरोडा, केरवाडी.
शिरोडा. बरेच भाविक लांब लांब येतात. आणि या ठिकाणी नाव कसं?
साईप्रसाद बुगडे.
साईप्रसाद. कुठून?
भांडूपवरून.
भांडूवरनं खास पहिल्यांदाच आलात?
मुंबईवरून खास जत्रेसाठी आलोय. नाही आलोय, पण पहिला टाइम चढलोय मी इथे, वर चढलोय.
नाही, वर चढला. हां, दरवर्षी जत्रेला इकडे खाली येतात.
हो, खाली असतो.
बरोबर.
हा, वर मागच्या वर्षी कोंबा द्यायला वरती आलेलो, त्यावर्षी पहिल्यांदाच वरती चढलो, दर्शनासाठी पहिल्यांदाच चढलो.
हां हां, पण दर्शनासाठी पहिल्यांदाच आहे. बरोबर. अनेक भाविक येथे येत असतात आणि दरवर्षी गर्दीचा उच्चांक वाढत असतो आणि सगळ्यांचे नवस वगैरे पूर्ण होतात.
वाढत असतो, चांगला आहे,
त्यानिमित्ताने सगळे भाविक जरी नाही जमलं तरी म्हातारी अशी लहान मुलं पण सगळी या ठिकाणी येत असतात. खूप सुंदर.
येत असतो.
ठीक आहे, कोकणचा रायडर यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला धन्यवाद.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
Thank you sir. चल सुमंगल. हो काकी, कुठून आलात?
वेंगुर्ल्यावरून.
वेंगुर्ल्यावरून. पहिल्यांदाच आलात का वर?
नाही, माहेरच इकडे आहे.
होय ना. हां हां. नाही, चढा तर भरपूर लागतं वर. <laughs> तर या ठिकाणी बरेच असे. काकी, कुठून आलात तुम्ही?
बांदा.
बांद्यावरनं. दरवर्षी येता काय?
हो, गाव माझा रे.
हो हो, बरोबर.
ब्लॉगर या.
दादा कुठून आलात?
आरुषी दांडेले.
आरोस दांडेल. दरवर्षी येता?
हो हो, दरवर्षी.
कुठून आलात काका?
आम्ही आलो आरवली टाक.
हां ना, बरोबर.
रातची भरपूर वर्षाची इच्छा होती की देवाला जायचं, आम्ही पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदाच आलात काय? हां हां, बरोबर.
आता ठरवलं की दरवर्षी यायचं दोघांनी मिळून.
नाही, बरेच लोक म्हणजे एकदा आल्यानंतर दरवर्षीच येतात आणि वेळ काढून मुद्दाम तारीख ठरली म्हणजे ही जत्रेची तारीख ठरली की नक्कीच या ठिकाणी भेट देतात. आणि बऱ्याच लोकांना नवसाला पावतो देव आणि नवस पूर्ण होतात. त्यामुळे नवसाला पावणाऱ्या या देवाला गर्दीचे उच्चांक दरवर्षी वाढत असतो. तुम्ही मुंबईला असता का?
हो, मुंबईला असतो.
बरोबर. नाव कसं?
महेंद्र तांडेल, महेंद्र श्रीकृष्ण तांडेल.
हां, याचं नाव कसं? तुला दमायला झालं की नाही? झालं ना.
आता वाटतंय भीती, खाली कसं जाऊ, खाली कसं जाऊ,
परंतु हां हां, पण तसं काही वाटणार नाही. खाली गेल्यानंतर काही नाही, म्हणजे इथे तिथे आल्यानंतर असं वाटतं की कसं चढणार, पण आपण दर्शन घेऊन व्यवस्थितपणे येतो.
काय वाटत नाही. काय करणार.
धन्यवाद. Kokancha Raider YouTube channel. Thank you.
Kokancha Raider, best of luck.
हां, thank you. हो, thank you. हो हो हो. आणि बघू शकताय देवळाचा जो कळस आहे तो वर आपल्याला दिसतो. अजूनही थोडंसं जायचं आहे, मात्र या ठिकाणी पायरे केलेले आहेत आणि दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. हो, कुठून आला?
हा, सावंतवाडी.
व्हिडिओ करतो. सावंतवाडी. दरवर्षी येत आहे?
नाही नाही, मी पहिल्यांदा.
पहिल्यांदाच वर आला. कसं वाटलं इकडे आल्यावर?
एकदम मस्त, घामाघूम झालंय पण छान वाटतंय.
हो, नाही पण तुम्हाला म्हणजे इथे आल्यानंतर एक वेगळं वातावरणामध्ये यायला भेटणार आहे आणि नंतर म्हणजे असं थकवा पण वाटणार नाही, असं आहे.
नाही, सुंदर सुंदर आहे. नाही, सुंदर आहे आणि वरून सुंदर दिसतंय सगळं, हे परिसर सुद्धा एकदम सुंदर दिसतोय.
सुंदर. पहिल्यांदा आल्यानंतर थोडंसं वाटतं. बरोबर.
बघूया मी पहिल्यांदा आलो.
हो, दरवर्षी येणारे म्हणजे नवीन येणारे दरवर्षी येतातच या ठिकाणी, वर जाण्याचा प्रयत्न करतातच.
नाही, आम्ही त्या बाजूने एकदा आलो होतो, दुसरे ते कोंब्याची असते ना तिथून, पण ह्या रस्त्याने मी पहिल्यांदा आलो.
बरोबर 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 बरोबर. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला धन्यवाद.
कोकणचा रायडर.
हो, देवळापाशी आलेलो आहे आणि या ठिकाणी थोडीशी गर्दी कमी वाटते, परंतु यानंतर गर्दीचा उच्चांक वाढत असतो आणि संध्याकाळी कोंब्यांचा जो मान असतो तो दिला जातो. तर या ठिकाणी आपण देवळाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण दर्शन घेऊया आणि दर्शन घेतल्यानंतर इथला व्ह्यू तुम्हाला कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. गर्दीचा उच्चांक हा दरवर्षी वाढतच असतो आणि या ठिकाणी आपण बघू शकतात पूर्ण अशी गर्दी झालेली आहे आता आणि दुपारचे आता 12:30 वाजलेले आहेत आणि दुपारनंतर एक 3-4 नंतर या ठिकाणी या जंगलामध्ये संपूर्ण असे हजारोंच्या संख्येने कोंबे कापले जातात आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कुठचाही रक्ताचा डाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. या देवाचे वैशिष्ट्य आहे, वेगवेगळे नवस या ठिकाणी केले जातात आणि या नवसाला पावणारा हा ghodemukh देवस्थान हे आपल्याला पाहायला मिळतं. matond आणि pendur या दोन्ही गावांच्या सीमेवर वसलेले हे देवस्थान आहे. आता आपण या ठिकाणी देवाचं दर्शन कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत पाहणार आहोत. नमस्कार काका, आपलं नाव कसं?
किशोर मराठे.
दरवर्षी येतं या ठिकाणी का?
दरवर्षी नाही, 2-3 वर्ष गॅप पडला.
नाही, पहिल्यांदा झाला. हां हां, पण वर का पहिल्यांदा झालात का?
नाही, पहिल्यांदा आलो होतो, अगोदर आलो, लहान असताना आलो.
हां हां हां, बरोबर बरोबर. नवस वगैरे काय होता काय?
नाही,
नाही नाही, असंच दरवर्षी दर्शनाला.
भेटीसाठी.
बरोबर. तर या ठिकाणी हजारोंच्या भाविकांच्या उपस्थितीत या ठिकाणी घोडेमुखाचा जत्रोत्सव होतो आणि दरवर्षी गर्दीचा उच्चांक असाच वाढत असतो, कारण देवाचा महत्त्वच असे आहे की दरवर्षी म्हणजे ज्या दिवशी या ठिकाणी पहिल्यांदा येतो तो माणूस दरवर्षी येतोच या ठिकाणी, असं या ठिकाणी वैशिष्ट्य आहे देवाचं. आणि
यावर्षी येण्याचं भाग्य योग आला त्यामुळे भाग्यशाली आहोत आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर. मुंबईला असता?
हां, मुंबईला.
बरोबर. Thank you, धन्यवाद. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल.
कोकण.
कोकणचा रायडर. आता आपण परतीचा प्रवास करणार आहे, कारण परत आपल्याला संध्याकाळी कोंबे घेऊन यायचे आहेत. आणि या ठिकाणी सुंदर असं दर्शन आपलं श्री घोडेमुखाचं झालेलं आहे. जाऊन आपलं आता दर्शन झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोंब्यांचा जो काही रेट आहे तो आपणाक बघू भेटलो. तर आता आपण या संपूर्ण जत्रेचा बाजार पूर्वी फिरूया आणि त्यानंतर आपण आपल्या घरी जायचं आहे. खूप असं सुंदर अशी जत्रा या ठिकाणी भरते आणि मेन रस्त्यावर असलेली ही जत्रा आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.